श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींची भक्ती करत असणाऱ्या प्रत्येक भक्ताला एक असा विश्वास असतो की आपल्या पाठीमागे एक दैवी शक्ती आहे आणि तो विश्वास म्हणजेच भक्तांचा भगवंतावर असलेला विश्वास आणि त्या विश्वासाने जग जिंकता येते हे सर्वांना माहीत आहे. परंतु जर भक्तांचा ईश्वरावर निशंक आणि निस्वार्थ जर विश्वास असेल तर मात्र अशक्यही शक्य व्हायला उशीर लागत नाही. कारण श्री स्वामी समर्थ यांच्यासाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. जेव्हा एखादा व्यक्ती स्वामींची भक्ती मनापासून करत असतो, निस्वार्थ भावनेने कोणत्याही फळाची आशा न करता जो भक्त विश्वासाने भक्ती करत असतो त्याच्या आयुष्यामध्ये स्वामींचे खूपच अविश्वसनीय चमत्कार पाहायला मिळत असतात. कारण असा विश्वास असतो की कोणतीच गोष्ट अशक्य राहत नाही आणि आपल्या सर्वांचे जे स्वामी आहेत त्यांच्यासाठी तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही. अशक्यसुद्धा गोष्टी शक्य करणारे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आहेत. त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्यासाठी देखील भाग्य असावे लागते आणि प्रत्येक स्वामींची भक्ती करणारा प्रत्येक स्वामी भक्त हा खरोखरच खूप मोठा भाग्यवंत आहे असे तरी मला वाटते. कारण श्री स्वामी समर्थ हे स्वतः आपल्या भक्तांची निवड करत असतात. जेव्हा स्वामींच्या भक्तीमध्ये असाच कोणीही येऊ शकत नाही, त्यासाठी स्वामी स्वतः आपल्या भक्तांना आपल्या भक्तीमध्ये घेत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, अशाच एका भाग्यवंत स्वामी भक्तांचा मी आज अनुभव शेअर करणार आहे आणि त्या आजचा अनुभव एका ताईंचा आहे. त्या ताई या नाशिकमध्ये राहणाऱ्या आहेत. तर त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर सुंदर चमत्कार केलेले आहेत. चला तर मग ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणकोणते अनुभव दिलेले आहेत, चला तर मग जाणून घेऊया ताईंच्या शब्दामध्ये. ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हा
अनुभव सांगायचा आहे?
हो, अनुभव सांगायचा आहे.
बरं, नाव सांगताय ताई?
नाही.
नको का? मग राहता जिल्हा वगैरे का ते पण?
हा, नाशिकला राहते मी, नाशिकला.
बरं बरं.
हो. तर मी म्हणजे बऱ्याच वर्षात आहे स्वामी सेवेत. माझी काही साधी सेवा असते बा, एवढी वेगळी नित्य सेवा पण होत नाही माझी.
पण मग स्वामींवर विश्वास खूप आहे. असं काही असलं तरी म्हणजे काही झालं तरी नाव स्वामी समर्थ तोंडात असतात.
अरे वा.
हा, तर मग
स्वामी सेवेत कसं आला का अगोदरपासूनच स्वामी सेवा करता?
नाही, स्वामी सेवेत म्हणजे ना मी माझा मुलगा आहे आता जवळजवळ 22-23 वर्षाचा, तर त्याच्या वेळेस मी डिलिव्हरीला आईकडे गेलेली होती. तर तिच्याकडे एक जुना फोटो होता स्वामींचा. तर ते नवीन घर घेतलं ना त्यांनी, तर मग ते तिथं लावायला जागा नव्हतं, मग असं वडिलांनी ठेवून दिलेलं ते बघ फोटो एका बाजूला, नंतर लावू आपण. मग मी डिलिव्हरीला गेले, म्हटलं मला द्या हा फोटो, एक काहीतरी आपल्याला पाहिजे करायला देवाचं म्हणून एक स्वामींचं म्हणून मग मी तो फोटो आणला. मग आमच्या इथे साप्ताहिक केंद्र चालायचं तेव्हा रविवारी फक्त. मग मी त्या केंद्रात पण जायची, मग नैवेद्य वगैरे असं. आता बऱ्याच वर्ष माझा नैवेद्य पण होता जवळजवळ 8-10 वर्ष.
अरे वा.
हा, तर तेच एकदा आमच्या घराचं बांधकाम चालू असताना आहे ना, तर माझ्या मिस्टरांना रोज आम्ही लाईट बाहेर घ्यायचो ना, तर अंधार या रात्रीचा म्हणून मग रोज लाईट बाहेर घ्यायचो आणि मध्ये घ्यायचो रोज झोपायच्या वेळेस. असं रात्रीचं फक्त थोडा वेळ रात्रीपर्यंत ठेवायचो आणि झोपायच्या वेळेस ते बल्ब मध्ये घ्यायचो, थोडं जॉईन केलेलं होतं त्याला वायर. तर माझे मिस्टर मग बाहेरून आले चक्कर मारून रात्री 11, 11:30चा वेळ, आणि ती वायर घेतलं मध्ये बल्ब, गेट लावलं, दरवाजा लावला आणि ते वायर मध्ये घेतली, तर त्यांना ते शॉक बसला, धाडकन पडले ते. हो, त्या दिवशी माझा नेमका नैवेद्य होता केंद्रात, पण मी विसरली, मला त्या कामाच्या याच्यात आठवणच नाही राहिली मला.
अरे
हो, तर मग ते पडले आणि दरवाजा कडी लावलेली. आणि रात्री माझी मुलं दोन्ही, आता मला दुसऱ्या दिवशी गावाला जायचं होतं, मग मुलगी होती तिसरी चौथीला असेल ती, हा चौथी पाचवीला, आणि मुलगा छोटा होता. तर ते मुलं इकडे बसलेले आणि मी मध्ये कपाटात सकाळची तयारी साडी वगैरे काढून ठेवू म्हणून कपाटाचा असा दरवाजा उघडा होता, त्यामुळे मला ते दिसले नाही की पडले असं, कारण कपाटाचा दरवाजा आड होता ना, मी कपाटाकडे तोंड करून बसलेले होते.
पण आवाज नाही आला तुम्हाला पडल्याचा?
नाही, आवाज आला ना, मग मी लगेच म्हटलं काय झालं, मग पटकन आले तर ते पडलेले होते.
हां, हां.
मग मी त्यांना हात लावला असा, तर मला असं करंट बसला म्हणजे झटका.
हं.
मग तेवढ्यात हो, आणि नेमकं त्या दिवशी रोज काय करायचे ते आधी बल्ब मध्ये घ्यायचे, मग कडी वगैरे लावायचे, दरवाजा गेटला कुलूप लावायचे, मग कडी लावायचे.
बापरे!
आणि त्या दिवशी त्यांनी सगळं आधी केलं आणि मग तो खिडकीतून बल्ब मध्ये घेतला.
हां, हां. अरेच्या!
आणि मग मला एकदम म्हणजे असं हे झालं. मग मी तिथे आमच्या भिंतीजवळ आहे ना, नेमकं ती मधली भिंत पाडलेली होती, जिना आम्ही टाकला ना तिथे, मधली भिंत पाडून तिथं जिना केला तयार, आणि तिथे काय गोण्यांच्या ठेवल्या होत्या 2-3 मीटरच्या, म्हणजे त्या भिंतीला मीटरच्या खाली.
हां, हां. हं, हं.
पटकन उभी राहिली त्याच्यावर आणि बूट घेतला त्यांचा आणि ते मेन स्विच ऑफ करून दिलं.
हं. हां.
आणि हो, मग त्यांना ओढलं मी दरवाजातून. तोपर्यंत शेजार आजूबाजूचे लोक गेटवरून उड्या मारून मध्ये आले. काय झालं बुवा? सगळ्यांना असं वाटलं वरती भिंत पडली का काय, कोणी वरतून आलं कोणी खालून आलं.
पण मग हो, मग मी तेवढ्यात हे केलं,
स्विच बंद केला म्हणून बरं झालं.
हो, स्विच बंद केला आणि त्यांना ओढलं मग इकडं थोडस, आणि थोडासा दरवाजा उघडला. मग ते लोक मध्ये आले आमच्या शेजारचे सगळे. मग त्यांना आणून टाकलं. मग ते स्विच वायर वगैरे बाजूला केल्या आणि हे केलं, मग लाईट चालू केली.
दवाखान्यात नाही तुम्ही घेऊन गेला?
नाही ना, मग रात्रीची 11-12ची वेळ, जवळजवळ 11:30-12ची.
हा हा, पण ते सावध म्हणजे त्यांना जाणवत होतं का?
नाही जाणवत म्हणजे ना ते बेशुद्धच पडले होते ना तेवढा वेळ, त्यांना काय आठवत नव्हतं. मग आम्ही सगळं घाबरून गेलो, आता काय करायचं. मग आमचे शेजारचे मग डॉक्टरांना उठवायला गेले, इथं जवळच डॉक्टर राहायचे. मग ते डॉक्टर आले, म्हणे काय नाही, यांना डोक्याला मार बहुतेक लागलेला आहे म्हणे. त्यांनी गोळ्या औषधं दिले आणि म्हणजे ते हेच होते जागे, पण त्यांची स्मृती गेलेली होती.
हा, ती पडल्यामुळं डोक्याला मार लागल्यामुळं.
काय झालं तुम्ही का बरं एवढे जमले, मला काय झालं असं तसं. मग आता म्हटलं हे काय यांचं, म्हणजे घाबरून गेली. मग तेवढं म्हणजे मी आता स्वामींचा नेमकं मंगळ म्हटलं अहो असं असं झालं. नाही म्हणे मला काहीच आठवत नाही, म्हणजे त्यांची स्मृतीच गेली बा तेवढ्या वेळेच्यासाठी.
हा हा हा.
हो, मग डॉक्टर वगैरे आले, म्हणे काही नाही, मग सकाळी तुम्ही CT scan वगैरे करून घ्या म्हणे यांचा, आता मी त्याचं गोळ्या औषधं वगैरे देतो. मग तेवढ्या रात्री आमच्या शेजारचे मेडिकलवाल्याकडे गेले, त्याला उठवलं, ते गोळ्या औषधं आणले. मग रात्री ते त्यांची झांज उतरली ना थोडीशी, मग त्याच्यानंतर त्यांना ते रात्री 2ला आठवायला लागलं. हा म्हणे मी बाहेरून आलो, बल्ब मध्ये घेतला असं तसं. मग म्हटलं ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी सकाळी नेमकं मला माझ्या काकांचाही ना वर्षश्राद्ध होतं, तर ते म्हणतात मी ओके म्हणे एकदम, तू जाय म्हणे गावाला. म्हटलं अहो तुम्हाला लागलेले पडले, तुम्ही एवढं कोणी आलं का? काय नाही म्हणे, मी एकदम हे म्हणे सावध आहे आणि बाहेर प्लास्टर होतं आमचं त्या दिवशी. नाही म्हणे जा तू बिनधास्त, काही टेन्शन नको घेऊ म्हणे. मग मी गेले. मग नंतर त्यांना काहीच त्रास नाही बा तसा. मग थोडंसं इथं पाठीत दुखायला लागलं. तर म्हटलं मग डॉक्टरांकडे आमच्या फॅमिली म्हटलं डॉक्टर काही CT scan वगैरे काही करायचं असेल तर करून घ्या. नाही म्हणजे डॉक्टर म्हणे काहीच गरज नाही म्हणे, तुम्हाला तसं वाटत असेल शंका तर करून घ्या, पण कशाला पैसे घालवता म्हणे, शुद्धी यांना काही उलटी नाही झाली, काही नाही झालं, काही नाही झालं, तुम्ही कशाला टेन्शन घेता म्हणे.
म्हणजे काय प्रॉब्लेमच नाही ना हो आला.
हा, मग ते स्वामींनीच म्हणजे आम्हाला आता माझ्याकडून चुकी झाली व त्यांनी हे करून दिलं, पण त्याच्यातून नुकसान काहीच झालं नाही.
नाही, स्वामींच्या भक्तीमध्ये आलं का नाही की स्वामी तारूनच नेत असतात प्रत्येक संकट.
आणि माझं इतकं वेळ म्हणजे मंदिरात जरी गेलं ना, कोणत्या गणपतीच्या जरी मंदिरात गेलं तरी श्री स्वामी समर्थच पहिलं नाव येणार. म्हणजे इतकं माझ्याकडून सेवा जास्त होत नाही, पण मग श्रद्धा आहे बुवा असं.
नाही, पण नामस्मरणाची सेवा पण खूप मोठी आहे ताई.
हा, आणि त्याच्यानंतर अजून एक परत नैवेद्यच होता माझा त्या दिवशी, मी स्वयंपाक करत होती. तुम्हाला वेळ आहे ताई? 2-3 प्रसंग आहे.
हो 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 आहे.
हा.
तर मग हे करत होती, कुकर लावलेला होता आणि माझी पुतणी होती त्या माझ्याकडे शिकायला, तर ती आम्ही दोघे किचन जवळच उभ्या आणि ती नेमकी खाली वाकली थोडंसं काहीतरी घ्यायला आणि मी तिथंच किचन जवळ उभी आणि तो कुकर तो उडाला ना तेव्हा, तर समोर हा भिंतीला उडून आणि पुन्हा म्हणजे त्रिकोणी असं फिरला तो, भिंतीला उडून पुन्हा बाथरूम मध्ये माझी मुलगी होती आंघोळ करत, ते फायबरचे दरवाजे, तिकडून तो उडून बाथरूमला लागून तो खाली पडला कुकर.
बापरे.
शेजारचे लोक आले. हो, इतकं काय झालं बा, एकदम आवाज झाला ना तो फटकन.
कुकरचा स्फोट झाल्यागतच झालाय.
हा, पण लागलं काहीच नाही आम्हाला, म्हणजे दोघी जवळ असताना तो एक प्रसंग. आणि आता पुन्हा जस्ट आता 8-10 दिवस झाले तेव्हा पण असंच. आता मी छोटा कुकर आहे माझा 2 लिटरचा, पाहुणे आलेले होते भरपूर, म्हणून मी पटकन बटाट्याच्या फोडी केल्या, म्हटलं पटकन शिजेले. आणि आम्ही माझी जाऊबाई मी आम्ही जवळ उभे तिथे किचन जवळ, आणि इकडे दुसरं जाऊबाई बसलेले, आमची नणंद बसलेली, पाहुणे इथं बसलेले पुढच्या रूम मध्ये. मग तो असंच ते गप्पांच्या नादात आमचं कुठे लक्ष, शिट्टीच नाही झाली त्याची. तर ते 2 लिटरच्या कुकरची शिट्टी पटकन होते 2-4 मिनिटात. आमचं गप्पांच्या नादात लक्षच नाही व्हायची, शिट्टी नाही झाली असं. आणि परत तो उडाला तो कुकर आणि माझ्या जाऊबाई नेमकं खाली वाकलेल्या 2 मिनिटं काहीतरी ताटली घ्यायला, म्हणजे आमच्या दोघींच्या मधून पूर्ण तो कुकर उडाला आणि तिथं जवळच पडला. म्हणजे ऑलरेडी इतर वेळेस कुकर कसा वरती जाऊन पडतो ना खाली, समजा वरती जातो खाली, पण ते तसं न करता तो आमच्या दोघींच्या मधून सरळ समोर आला आणि तिथं पडला. म्हणजे इतकं मी म्हटलं. आणि माझ्या स्वामी चरित्राचे पारायण चालू होतं, ते 11 म्हटलं करू आपण असं संकल्पित केले होते मी. म्हटलं पारायण चालू आहे मग स्वामींचं म्हणणंच मला म्हणजे काहीच नाही, कोणाला सुद्धा काही धक्का नाही झाला, तो कुकरचं काही नुकसान नाही झालं, फक्त खालची मूठ तुटली त्याची. असं म्हणजे एक मला तेव्हापासून असं वाटतं, म्हटलं शेअर करावं शेअर करावं.
नाही, कसं एक अनुभव शेअर केला की लगेच दुसरे अनुभव पण येतात ना ताई.
हो.
आणि कसं आहे, स्वामींनी आपल्याला अनुभव दिलेले आहेत, प्रचिती म्हणजे.
हो, आणि मग असं करते ना, असं कधीच असं काही मागत नाही स्वामी पुढे, फक्त सुखाचं आपल्या पोरांसाठीच आपण करतो. बाकी दुसरं असं एवढं जवळ आमचं केंद्र आहे, पण मी कधी अजून प्रश्न उत्तर नाही, काही नाही काही नाही, फक्त स्वामींचं सेवा चालू ठेवायची. बरोबर आपल्याला संकट काय जे येणार आहे आता ते येतात.
हो, आणि स्वामी आपल्या बरोबर असल्यानंतर काय घाबरायचं असतं.
घाबरा म्हणजे भीती, मी सांगते ना, माझ्या जाऊबाई ते एकदम घाबरल्या, पण मला काहीच भीती, म्हटलं मला काही भीती नाही का धडधड नाही, मी एकदम नॉर्मली.
अरे वा.
म्हणजे जो आपला विश्वास आहे ना, ते कसं ते शॉपच्या वेळेस असं सगळे लोक, दुसऱ्या दिवशी बायका मला अरे बापरे आम्ही असतं तर आम्हाला काही सुचलं नसतं, तुम्हाला एवढं कसं सुचलं, बुद्धी कशी दिली तुम्ही, मेन स्विच ऑफ केला.
अहो मला ब्रह्मांड नायक आमच्या बरोबर आहेत.
म्हणजे मला इतकं आणि भीती मला अशी वाटतच
हां. नाही, भीती वाटतच नाही ताई. कोणतीही सिच्युएशन असली ना तरी स्वामी बरोबर असतात आणि स्वामींचे भक्त आहेत ना त्यांच्या मनामध्ये सहनशीलता ही भरपूर प्रमाणात असते ताई. घाबरत नाहीत लगेच, विश्वास असतो आपल्या स्वामींवर. काही नाही, आपले स्वामी आहेत, कधीच आपल्याला काही होऊ देणार नाहीत, हा विश्वास असतो ना. स्वामी आहेत आपले आणि आपले स्वामी असले की काही नसतं ताई. विश्वास आपला असला ना की तो विश्वास नेहमी जिंकतच असतो. नाही, खूप सुंदर सुंदर अनुभव आहेत ताई. आणि असं म्हणजे जेव्हा आपण स्वामींच्या सेवेमध्ये येतो ना तर तो एक विश्वास वाढत जातो आपले स्वामी. ताई, अनुभव शेअर करते.
हो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचा अनुभव किती सुंदर होता. जेव्हा ईश्वरावर भगवंतावर आपला विश्वास असेल तेव्हा असे अनुभव हे नक्कीच येत असतात. तेव्हा ईश्वर भगवंत श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांसाठी अशक्य ही शक्य करत असतात. खूप सुंदर, खूप म्हणजे स्वामी भक्तांचे असे अनुभव असतात की स्वामी म्हणजे इतर लोकांना आश्चर्यचकित करणारे अनुभव आणि हा चमत्कार फक्त स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये होत असतो. आणि हे आपल्या सर्वांना माहीत आहे की स्वामी हे असं दैवत आहे की कधीच आपल्या भक्तांना एकटे सोडत नाहीत. पावलोपावली स्वामी आपल्या भक्तांच्या बरोबर असतात. म्हणूनच स्वामी हे नेहमी स्वामींचे भक्त असो किंवा नसो प्रत्येकाला स्वामी म्हणत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्या पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांच्या पावलोपावली पाठीशी असतात. जो कोणी भक्त मनापासून स्वामींची सेवा करतो त्याच्या आयुष्यामध्ये स्वामी हे नेहमीच त्याला प्रत्येक वेळी साथ देत असतात. त्याला प्रत्येक संकटातून दुःखातून अलगद बाहेर काढत असतात. स्वामी नेहमी म्हणतात की जो करील सेवा तोच खाईल मेवा. आणि ज्याने स्वामी सेवेचा मार्ग पकडलेला आहे त्याच्या आयुष्यामध्ये त्याचे आयुष्य संपूर्ण स्वामींनी तारलेलं आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर एक अनुभव शेअर केला जर एखाद्याला मदत झाली तर याचे पुण्य तुम्हालाच मिळत असते. आणि तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती स्वामी सेवेत आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळत असते. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे, आता तुमचे काम आहे की स्वामींनी दिलेला अनुभव पुढे शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वजण सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत नेहमी स्वामींचं नामस्मरण करत राहा.